नमस्कार मित्रांनो, जायलो शेतामध्ये. गाय म्हैस घेतली शेतामध्ये आज चारायला, कालपासून घेऊन जायलोय. रात्री मस्त पाऊस पडला, दोन दिवस झालं पाऊस पडायलाय. रस्त्याच्या कडीला मस्त पाणी साचलंय, पिकाला चांगला पाऊस झाला. चांगला रात्री चांगला पाऊस पडला, तासभर पाऊस होता, चांगलं पाणी साचलंय. जायलोय गाई गाय आणि म्हैस घेऊन, वासरं पाठीमागून यायल्यात कारवडी. इळभर चारायचे, साडे दहा वाजलेत. कारवडी दोन कारवडी वगार पाठीमागून यायले. गायन म्हैस धरून घेतली. लय दिवस झालं बांधून असल्यामुळं पळत येत, म्हणून कासरा लावलेला आहे गायला आणि म्हशीला. इळभर चारायचे. गेले स गाय धुवायची, वाळणामध्ये पाणी साचलेलं आहे. काल म्हैस धुली होती, म्हैस पण धुवून धुवायची, गाय पण धुवून घ्यायची. वळणामध्ये पाणी साचलेलं आहे. रात्री चांगला पाऊस पडला होता, तळ्यामध्ये पण पाणी आलंय. चांगला पाऊस झाल्यामुळं पाणी आलंय मस्त आपलं. वळणाने पण पाणी साचलंय. आलो शेतापाशी, शेतापाशी पडकात नेऊन चारायचे. वासरं पाठीमागून येईल तर येईल वासरं पाठीमागून. जोड घातली वासराची. चा कारवडी इकडे इकडे पळतात, दहा दहाना असते, दहा जातात वासरं, म्हणून त्यांची जोड घातली. मागून येईल दमानी. मी गाय म्हैस घेऊन जाईल शेतामध्ये, धरून घेतले. दोन दिवस झालं म्हैस आणि गाय घेऊन जायले. मस्त खायला पण आलंय चांगला, तोंडाला चारा यायला गायच्या आणि म्हशीच्या. कोळपण झाले की बैल घेऊन जायचे शेतामध्ये. कोळपायचं होतं, दोन दिवस झालं पाऊस यायला, वापसा नाही, म्हणून बैल घरीच ठेवले. तर वापसा झाला की कोळपून घ्यायचं. पुन्हा दररोज शेतामध्ये बैल ती घेऊन जायचं. मस्त असं खायला पण आलंय बैल. परत कोळपण झाल्याशिवाय चारायला न्यायचे नाहीत बैल. आता बैल पुन्हा कडबा खात नाहीत, खराब होतात बैल. जायचं पडकामध्ये, आलं पडका जवळ. सोले चारायला म्हैस चरायली, म्हैसन वासरात जोड घातली. ती वगार लांब गेली की म्हैस चारायला झालती, जोड घातली. कारवडी चारायला आता गाय पण चरायला लागल्यात, मस्त तोंडाला यायला लागले.
चरायला लागले आता. रात्री मस्त पाऊस झाला, वळणाला वळण भरले समजा पाणी ना. एक दिवस पहिलाच पेरायच्या आधीच पाऊस पडला, त्याच्यावर पाऊस पडला नव्हता मोठा. मस्त पाऊस झाला आता, वळणाने पाणी आलंय, वळण गच्च भरलंय पाण्यानं. मस्त समाधानकारक पाऊस झाला. इतक्या दिवस मोठा पाऊस नव्हता, दोन वर्ष झालं पाऊसच नव्हता. आता मस्त पाऊस झालाय, गच्च भरलं वळण. धान पण मस्त आलेत पावसानं, सारखं पाऊस पडायला लागलाय, पेरल्यापासून सारखं पाऊस पडायलाय, त्याच्यामुळं धानं पण मस्त येतं. रात्री तर चांगला पाऊस पडला, मोठा पाऊस होता, पाणी जिकडे तिकडे पाणी साचलंय. धानं पण चांगले आलेत. पाऊस टायमाच टायमाला पडायलाय. गेल्या वर्षी पाऊसच नव्हता, त्यामुळे धानं पण चांगले आलेत. समाधानकारक पाऊस झाला. आणि शेतकऱ्याला काय पाहिजे असते, पाऊसच फक्त पाहिजे असते. पाऊस पडला तर पिकं चांगले येते. तर धानाला पाणी नसलेस धान तरी कुठून वाढणार आहे. यावर्षी मस्त झालं, पाऊस पण चांगला झाला, धानाची वाढ पण मस्त व्हायली. कुणाची लवकर पेरण्या, कुणाच्या उशिरा झाल्यात, पण पेरण्या मस्त. सोयाबीन पण वाढ व्हायली सोयाबीनची, टायमा टायमाला पाऊस पडायला. मस्त कारवडीच्या तोंडाला गवत यायला लागले. लवकर जूनमध्ये पाऊस पडल्यामुळं चारा पण लवकर झाला. नाही टायमाला चारा नसतोय दरवर्षी. ह्या वर्षी जूनच्या सुरुवातीलाच पाऊस पडला होता, म्हणून मस्त चारा आलाय तोंडाला यायला ज जनावराच्या. नाही गेल्या वर्षी पाऊस नव्हता, त्याच्यामुळं गवत पण लवकर वाढलं नव्हतं. कारवडी बांधायला चरायल्यात, म्हैस पडकात आहे, गाय पण मध्ये पडकामध्ये चरायली. मस्त वासरं खायला लागलीत गवत. इळभर चारायची आता, ऊन पण नाही आज, ऊन नसल्यामुळं पण चरायला लागलेत. काल थोडं ऊन पडलं होतं तर म्हैस चरान झालती, पाणी जाऊन बसली होती. पुन्हा दुपारून गाय म्हैस धुवून घ्यायची. एक वाजलंय, गाय पाण्यावर आलती, इथं वळणाला पाणी साचलंय, धुवून काढायची गाय, पुन्हा म्हैस धुवायची. मस्त काळं नितळसंग पाणी आहे, पाणी प्यायलं की धुवायची. लय त्याचा महिना झाला तर गाय धुवून आज धुवायची.
हा एक घेतो धुवून, पुन्हा म्हशीला धुवायचं. म्हैस पण लागली चारायला. गाय धुवायची झाली की म्हैस धुवायची. झाली गाय धुवायची. आता गायला पडकामध्ये सोडायचं, म्हैस आणायची धुवायला. तर ती आता रिकामी, म्हशीला जाऊन आणायचं. म्हैस बसली पाण्यामध्ये, गाय तिकडे बांधायला चरायला लागली. थोडं बसू देतो, पुन्हा चिखल ती बसला धुवायची. मोकळं पाणी दिसलं, लागली पाण्यामध्ये लोळायला. तोंड बुडविलं समजा पाण्यामध्ये, अशी लोळायला लागली पाण्यामध्ये. मोकळं पाणी नव्हतं लय दिवस झालं. पाणी दिसलं की लागली लोळायला म्हणजे पाण्यामध्येच. थोडा बसू द्यायची, पुन्हा घासायची चिखल ती बसलाला. पाणी नव्हतं म्हशीला, रिकामं मोकळं पाणी, त्यामुळं आज लागली लोळायला पाण्यामध्ये. म्हैस पाणी दिसले की कोणची पण म्हैस पाण्यामध्ये जाऊन बसती. थोडा वेळ बसू द्यायची पाण्यामध्ये, पुन्हा चिखल ती धुवून चारायला घेऊन जायचं. वासरं पण चरायलेत, कारोडी इकडे चरायल्यात. म्हशीचं वासरू वगार तिकडे चरायली आहे, पडकामध्येच आहेत वासरं बांधायला चरायलेत. म्हैस चरायली तर समजा बगळे आलेत, म्हशीजवळ बगळे आले तर किडे खायला बगळे आलेत. म्हशी भोवताली फिरायला लागलेत. म्हशी भोवताली समजा बगळे आले तर म्हैस चरायली तर भोवताली बगळे पण चरायला लागलेत. सव्वा चार झालेत. गाई ज जगली आता, चरून उभारली. उभ्या बांधायला चाराल तो म्हैस वासरं बांधायला चरायली. तर साडेचार वाजले की जायचं घरी. कसा वाटला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.